केला. प्रत्येक गावातील metro च्या खोड्या असतात. पुण्यात आधी एंट्री बॅरिकेडचं दार उघडं दिसलं की सिस्टीम बंद आहे असं समजून लोक पुढे जातात आणि त्यांच्या मांड्यांना अचूक दोन्ही बाजूंनी शटर येऊन मार लागतो. म्हणजे हा पुण्याचा metro चा जसा अस्सल पुणेरी झटका आहे, तुम्ही अनुभवला असेल पुण्यात आल्यावर. अशी मी जगभर metro पाहिलेली नाही पुण्यात जे आहे ते, की असं वाटतं की बंदच आहे. म्हणजे जगभर तुम्ही टॅप करता आणि मग ते दरवाजे जे असतात ते बेसिकली बंद असतात, ते उघडतात. इथे उघडे असतात आणि तुम्हाला वाटतं उघडं आहे, बंद आहे मशीन, म्हणून तुम्ही आत गेला की बरोबर मांड्यांना. हा आमचा पुणेरी झटका. पण पॅरिसचा झटकाही काही कमी नाही. पॅरिसचा झटका काय सांगतो, बव्हंशी metro स्थानकांना एस्कलेटर नाही आणि एलिव्हेटरही नाही. युद्धाच्या वेळी जमिनीखाली तयार केलेल्या खंदकांसारखे ते मुळात पॅसेजेस आहेत अगणित, त्यातनं तुम्हाला चालायला लागतं. सुरुवातीला जरा चकायला होतं पण नंतर सवय होते. आम्ही पहिल्या दिवशी विमानतळावरच metro चा दहा तिकिटांचा कार्नेट नावाचा पास घेऊन ठेवला. तिथे विमानतळावर एक अल्जेरियन, खूप लोक आहेत ना आता पॅरिसमध्ये आलेले, फ्रान्समध्ये आलेले, तर अल्जेरियन वंशाची पण फ्रेंच, अस्सल फ्रेंच एक बाई होती. मग तिने आम्हाला सगळं सांगितलं की ही अशी metro लाईन, ती metro लाईन. आणि हे आम्हाला समजावताना स्वतःच्या अंगाला दिलेल्या झटक्यांमुळे मला आपण नक्की पॅरिसमध्ये पोचलोय हे कळून चुकलं. तिने मला दहाचं कार्नेट स्वस्त पडेल असं न सांगता पन्नास तिकीटं जरी गळ्यात मारली असती तरी मी तो आनंदानं चुना चुना अंगाला लावून घेतला असता. आता मजेचा भाग सोडा, पण थोडा प्रवासात अभ्यास केलेला असला की काम सोपं होतं, तसं आमचं झालं. metro अभ्यास खातं हे आमच्या कुटुंबाकडे अर्थात मानसीकडे होतं. काउंटरपाशी येऊन तिने त्या बाईकडून शिक्षकी आवाजातील हुकमी धार लावत नेमकी तिकीटं स्वस्तात मिळवली. तीही आम्हाला चुना लावू न देता metro त न जाताही आमचा metro प्रवास मनोमन खरं तर तिथेच चालू झाला. आता पॅरिसचं metro नेटवर्क प्रचंड आहे, तुम्ही गेला असाल काही तर तुम्हाला माहिती आहे, खूप मोठं आहे आणि बव्हंशी जमिनीखाली आहे सगळं. तिथल्या metro गाड्या आपल्या metro पेक्षा प्रचंड खडखड करतात. उभं राहायला लागतंच गर्दीत आणि वर धरायला लोकलसारखे हँडलही नसतात. का मी हे सांगतो हे एक मिनिटात तुम्हाला कळणार आहे, हे फार महत्वाचं आहे ॲनाटॉमी, की लोकलसारखी धरायला हँडल नसतात तिथे. आणि देखण्या फ्रेंच लोकांचा निशब्द वावर मेट्रोत असतो. मोबाईलला चिकटलेले लोक विरळ असतात. बहुतेक लोकांच्या हातात मी सुंदर कव्हर असलेलं असं, हे किती छान कव्हर आहे, आत्ता मला एक गिफ्ट दिले, असं सुंदर कव्हर असलेली मी पुस्तकं पाहिली, अशी जाडी जाडी पुस्तकं पाहिली. हे मला आज आहे, मी आत्ता प्रवास केला हा मागच्या वर्षी पॅरिसमध्ये, आणि हे फार दुर्मिळ चित्र आहे, म्हणजे बाकी ठिकाणी दिसणार नाही पण पॅरिसमध्ये दिसलं. आम्हाला मजा यायची इकडनं तिकडे जाताना गुगल मॅपनी शोधायचं, metro बदलत जायची. शेवटच्या दिवशी आमचं गणित चुकलं. मोमार्त्र भागात जाताना एकदम अलीकडे metro थांबली, काहीतरी फ्रेंचमध्ये सूचना झाली आणि सगळे भरभर बाहेर पडले. आम्हाला काही कळेना. एक दोघांना आम्ही विचारलं तर त्यांना इंग्रजीत सांगता येईना. आम्ही गाडी बाहेर प्लॅटफॉर्मवर आलो आणि मग स्टेशन बघितलं तर पिगाल, पॅरिसचा सगळ्यात बदनाम भाग, वेश्यावस्ती, माफिया यांचं हे माहेरघर. अर्थात सगळेच आम्ही एकत्र प्लॅटफॉर्मवर उभे होतो, त्यामुळे भीती नाही वाटली. काहीतरी पुन्हा फ्रेंचमध्ये अगम्य सूचना झाली आणि सगळे लोक आत शिरायला लागले, म्हणून आत शिरलो. आणि मग आम्ही आमच्या ॲबिसिस इथे जे स्टेशन होतं तिथे उतरलो. आता काय एक दोन जिने चढत जाऊ जायचं, पण वर आपण पोचू पोचलो असं म्हणताना आम्ही एका पाटीपाशी थबकलो. एकशे पंचेचाळीस पायऱ्या असं तिथे लिहिलं होतं. लिफ्ट नव्हतीच. चढायला लागलो. तो जिनाही वर्तुळाकार असतो ना, जसा एखादा दीपगृहात असतो तसा होता तो. आणि आम्ही वळत वळत जाताना कोणीच नाही, आम्हाला भीती वाटायला लागली. आणि एक अमेरिकन पर्यटक आजीबाई होत्या, तोवर त्यांनी, त्या हुशारच असतात अमेरिकन पर्यटक आज्जा, त्यांनी आम्हाला गाठलंच की यांच्या या तरुण जोडप्याबरोबर एक मुलगी दिसते, सेफ आहे, यांच्याबरोबर वर जायचं. त्यामुळे त्या वेट वेट म्हणून आल्या. एक गुलछबू असं एक जोडपं होतं, तेही जरा भेदरलं, तेही आमच्याबरोबर थोडं यायला लागलं. आणि आम्ही सगळे मिळून कसे बसे हाफ हुफ करत वर आलो. बाहेर प्रकाश दिसला, रस्ता दिसला आणि सुटकेचा निश्वास टाकला. एकशे पंचेचाळीस पायऱ्या म्हणजे दहा मजले साधारणतः झाले, आणि लिफ्ट नाही आणि गोल गोल जिने. आणि मग म्हणलं ठीक आहे चला, हा आता किस्सा संपला. परत येताना नेमकं घाईत आम्ही वेगळी metro उलट्या बाजूची घेतली. आता एका स्टेशनला उतरून पुन्हा उलट्या यायला पाहिजे, तर नेमकं तिथे उतरून बरोबरच्या metro च्या जाण्याआधी आम्ही पुढचं स्टेशन बघितलं, ते बरोबर पिगाल. नेमकं म्हणजे म्हणलं आज काही खरं दिसत नाही की इथे आता आपल्याला जायलाच पाहिजे. आणि पुलंच्या आणि सुनीताबाईंच्या सगळ्या लेखनात पिगालविषयी बरंच वाचलं होतं मी, त्यामुळे माहिती होतं ते की पिगालला आपण काय करणार आहोत. मग आम्ही तिथे आलो. चार दणकट पोलीस होते, एक महिला पोलीस होती, एक तगडा कुत्रा होता, म्हणून जीवात जीव आला. कशी बशी आमची metro आली. त्यांच्या आसऱ्याखाली आम्ही दुसरा प्लॅटफॉर्म गाठला. रिकेला म्हणजे आमचं जे स्टेशन होतं तिथे परत जायचं आम्ही metro त बसलो. रात्री दहाला रिके स्टेशनवर गेलो तेव्हा घरी आल्यासारखं वाटलं. पाच सहा दिवसात आपल्याला एखाद्या भागाची किती सवय होते. म्हणजे आमच्या माझं जे पुण्यातलं आनंदनगर metro स्टेशन आहे तसं मला रिके लगेच पाच सहा दिवसात वाटायला लागलं होतं. आता शेवटचा एक इरसाल metro चा किस्सा. जिथे ज्याला जागा मिळेल तिथे आम्ही बसून घ्यायचो. एकदा एकदम गर्दी आत आली एका स्टेशनला. मानसी आणि आरोही दोन वेगवेगळ्या बाजूंना जिथे जागा मिळाल्या होत्या तिथे बसल्या होत्या, आणि मी दारासमोर उभा असलेला जो रॉड असतो तो हाताला पकडून उभा होतो. तितक्यात तो माझा सुटला, स्टेशनला दार उघडलं आणि एकदम कॉलेजचा कंपू आत आला. आता जरा हललो मी गाडी सुरू झाल्यावर, पडलो नाही पण मला लक्षात आलं धरायला पाहिजे. आता मगाशी मी म्हटलं तसं हँडल्स नाहीत तिथे, म्हणजे ते सगळे तगडेच असतात, ते उभे राहतात तसेच, पण आपण काही नाही होत हे आपल्याला माहिती असतं. तर मग कुणाला धक्का लागला नाही तरी लागू नये म्हणून मी त्या रॉडकडे पुन्हा वळलो. तर दोन बिलंदर फ्रेंच पोरींनी त्या उभ्या रोडवर स्वतःला रेलून दिलं होतं असं.
म्हणजे छान दिसत होत्या त्या, पण मला हवी होती तिथे जागा हातासाठी तरी पकडायला. तर मी त्यांना थोडं हसत, थोडं आजीजीनी, थोडं मार्दव आवाजात आणत, I would need to hold somewhere, want you, I would need to hold somewhere, असं काहीतरी म्हटलं. त्यावर त्यातल्या एका पोरीने अंगाला योग्य ठिकाणी झटके देत मला उत्तर दिलं, you can hold anywhere. आणि मग त्या फ्रेंच पोरी अशाच वात्रट मिश्किल हसल्या. माझं काय झालं असेल हे इथल्या माझ्या मित्रांना, तुम्हाला सगळ्यांनाच कळलंच असेल. दुबई, दिल्ली, लंडन, एर्नाकुलम, मुंबई इथे सगळीकडे मी metro भरपूर वापरली आहे, पण एनिवेअर होल्डिंगच्या ऑफर्स मात्र मला पॅरिसच्याच metro त भेटल्या. असं पॅरिस का खास आहे हे कळत राहतं. जेव्हा आपण मराठी माणसं असं दुसऱ्या संस्कृतीत जातो, दुसरे अनुभव घेतो, तेव्हा आपल्याला कळतं की आपली मराठी भाषा अगदी अभिजात आहे, पण एनिवेअर होल्डिंगच्या ऑफरही आणायला हरकत नाही आपल्या भाषेत. आता या परदेशावरनं एक माझं गाणं तुम्हाला दाखवतो. कदाचित तुम्ही पाहिलं असेल, इथल्या तरुण मुलांनी नसेल पाहिलं.